किती त्याग असतो वडिलांचा. सात वर्षाचे होते हो माझे महावैष्णव ज्ञानोबा माऊली. लहानशी मुक्ताई, सोपान काका, ज्ञानदादा, निवृत्ती दादा. आणि यावेळेस विठ्ठलपंत कुठे आहे? यावेळेस विठ्ठलपंत पैठणमध्ये त्या धर्मसभेसमोर उभे होते, हात जोडून विनंती करत होते, न्याय द्या, न्याय द्या म्हणत होते. का हवा होता हो न्याय? गृहस्थी संन्यास, गुरुचा उपदेश. आणि पुन्हा एकदा विठ्ठलपंत संसारात येते करते झाले. पण सुंदर त्यांचा संसार फुलला आणि त्या संसाराला चार फळं लागली महाराज, चार फळं. काय नाव ठेवावं लेकरांचं? नाव ठेवलं निवृत्ती. प्रवृत्तीपासून निवृत्त होतो तो निवृत्ती. ज्ञानाचा अथांग सागर ज्ञान अधिकेश्वर नवे नवे, अहो ज्ञानाला फुटलेले हातपाय म्हणजे ज्ञानेश्वर. वैकुंठाला जाणारा मार्ग सोपा करून सांगणारे सोपान काका. आणि षडविकारावर जिनं मात केली ती आदी शक्ती मुक्ताई. विठ्ठलपंत धर्मसभेसमोर उभे होते, हात जोडून विनंती करत होते. धर्मपीठावर धर्म मार्तंड गोपाल शास्त्री, गणेश भट्ट, मृदुल शास्त्री बसलेले. आणि पंतांनी म्हणावं, माझ्या लेकरांना न्याय द्या.